नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बांधवांनो, आपण कापूस या पिकावरची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता आपण कशा प्रकारे इनलाईन ठिबकवर हा प्लॉट तयार केलेला आहे. शेतकरी बांधवांनो, याच्यात आपण इनलाईन डबल ओव्हलचं ड्रिपर असलेली ठिबक वापरलेली आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपण तणाचं नियोजन केलेले आहे. प्लॉट एक निंदणी झालेली आहे. प्लॉट अतिशय स्वच्छ आणि एकदम व्यवस्थितरित्या ग्रो होते. शेतकरी बांधवांनो, या पिकाचं वय जमतेम 30 दिवसाचं म्हणजेच एक महिन्याच्या आसपास आहे. शेतकरी बांधवांनो, या कंडिशनला बी तुमचा जर कापूस या पिकाचं प्लॉट असेल तर तुम्ही त्यावर कोणता फवारा घ्यावा. शेतकरी बांधवांनो, तुम्ही एक त्याच्यात जास्त खर्च न करता एकदम हलका किंवा स्वस्तात मस्त असा फवारा म्हणजेच एखादं कीटकनाशक, एखादं बुरशीनाशक आणि एखादं टॉनिक असं एक तिघांचं कॉम्बिनेशन बनवून तुम्ही स्प्रे करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही कीटकनाशकमध्ये कॉन्फिडॉर 8 ml प्रतिपंप किंवा ॲक्ट्रा 10 ग्रॅम प्रतिपंप किंवा रोगर 25 ml प्रतिपंप किंवा रिजेंट 25 ml प्रतिपंप असे कोणत्याही प्रकारचं एक कीटकनाशक घेऊ शकता. तसेच शेतकरी बांधवांनो, याच्यात बुरशीनाशक जे आहे ते म्हणजे M45 40 gram प्रतिपंप किंवा साप 40 ग्रॅम प्रतिपंप घेऊ शकता. याच्यात टॉनिक म्हटलं तर तुम्ही पाटील बायोटेकचं ऑक्सिजन 50 ml किंवा बायोविटा एक्स अतिशय नावाजलेलं टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो. बायोविटा एक्स हे 40 ml प्रतिपंप घेऊ शकता. तसेच शेतकरी बांधव, याच्यात तुम्ही 19-19 या विद्राव्य खताचा वापर करू शकता. विद्राव्य खताचा वापर करताना याच्यात 100 ग्रॅम प्रतिपंप याचं प्रमाण घ्यावे. शेतकरी बांधवांनो, जर तुमचा प्लॉट इनलाईनवरती असेल तर एकरी 3 ते 4 किलो तुम्ही 19-19 ठिबकमधून सोडू शकता. तुम्हाला योग्य तो रिझल्ट मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.